नवरात्रीत म्हटलं की देवीचे भक्त नऊ दिवसाचे उपवास करतात. काही जण हे उपवास खूप कडक म्हणजे काहीच न खाता पिता हे करतात, पण काही जण मात्र थोडं कमी खाऊन तोंडावर नियंत्रण ठेवून उपवास करतात. सुरुवातीचा उपवासाचे काही वाटत नाही, पण दोन तीन दिवस झाल्यावर डोकं जड व्हायला लागतं आणि पित्ताचा त्रास सुरू होतो. उपवासाच्या पदार्थामध्ये साधारणपणे साबुदाणा, बटाटा, दाणे, तळलेले पदार्थ यांचा समावेश असल्याने पित्त होण्याची शक्यता असते. पण हे पदार्थ न खाता किंवा योग्य त्या प्रमाणात खाऊन योग्य तो आहार घेतला तर उपवासाचा त्रास होत नाही. नऊ दिवस सलग उपवास करण्याचे म्हणजे वेगवेगळे काय करणार किंवा काय खाणार असा प्रश्न अनेकांना पडतो. पण वरई म्हणजे ज्याची आपण भगर करतो ती नवरात्रात खाल्ली तर पोटही भरते आणि शरीरास त्याचे बरेच फायदे होतात. भगरीचे विविध प्रकार करता येतात असल्याने दिवसभराच्या किंवा एक दिवसाआड आहारामध्ये आपण वरई नक्कीच समावेश करू शकतो. वरई खाण्याचे फायदे पाहूयात. वरई म्हणजेच भगर ग्लायसेमिक इंडेक्स कमी असल्याने ती मधुमेह रुग्णांसाठी अतिशय फायदेशीर ठरते. भगरीमध्ये फायबर मोठ्या प्रमाणात असते, त्यामुळे पोट चटकन भरते. त्यामुळे लठ्ठपणाची समस्या असेल तर वजन काय वाढू नये यासाठी भगर खाणे फायदेशीर ठरते. तसेच भगर पचनास हलके अस असल्याने पचनाच्या समस्या उद्भवत नाही. तसेच काही पचनाच्या समस्या असतील तर त्या दूर होण्यास मदत होते. भगरमध्ये कॅल्शियम, पोटॅशियम यांचा उत्तम स्रोत मानले जाते. त्यामध्ये थोडासा दाण्याचा कूट, आमसूल किंवा ताक घेतले तर त्याची पौष्टिकता आणखीन वाढते. तसेच भगरीमध्ये लोहाचे प्रमाण जास्त असल्याने ॲनिमिया असलेल्या व्यक्तीने आवर्जून भगर खावे. महिला वर्गामध्ये हिमोग्लोबिनचे प्रमाण कमी असते, त्यांना भगर खाण्याचा नक्कीच फायदा होतो. तसेच भगरीमध्ये अँटीऑक्सिडंट तसेच व्हिटॅमिन ए, सी आणि ई असतात, त्यामुळे शरीराचे पोषण होण्यास मदत होते. तसेच दीर्घकाळ एनर्जी टिकून राहण्याची ती खाणे फायद्याचे ठरते. आपण भगरीसोबत भरपूर प्रमाणात तूप किंवा ताक घ्यावे, म्हणजेच रुक्षपणा किंवा पित्ताचा त्रास होणार नाही, म्हणजेच उद्भवणार नाहीत. आपण ह्याकरता उपवासामध्ये भगरीचे आवर्जून सेवन करावे, म्हणजेच आपल्या पित्ताच्या त्रासापासून व पोटाच्या त्रासापासून आपल्याला आराम मिळेल.